बस देव सत्य, संत सत्य, ग्रंथ सत्य आहे. फक्त समाधान ठेवायचं, देव नेईल त्या दिवशी जायचं, टेन्शन घ्यायचं नाही. काय होईल? काही होणार नाही. आजीबाई म्हणते मी गेलो पप्प्याचं कसं होईल? तू जाणं गरजेचं आहे. तूच पप्प्याची बिस्किटं खातीन, तू काय पप्प्याची चिंता, तुझ्या वाचून काही अडलं नाही. काय होईल? काहीच होत नाही. तीन शब्द सांगतो. काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, उद्या चांगलंच होईल. काल काय झालं त्याचा विचार सोडून द्या, झालं ते झालं, उद्या काय होईल हातात नाही. परत शब्द नीट ऐका, भूतकाळ आपल्या हातात नाही, भविष्यकाळ आपल्या हातात नाही, वन वर्तमान का आपल्या हातात आहे. कॉलेजला असताना तुला प्रियशीनं धोका दिला, तिचं पोरग शाळेत जातं तरी तू तिच्यावर जळतो, म्हणजे पागल आहे का तू? अय दरिद्री, पोरीसाठी मरतो का शांबड्या? अय हे हृदय इतकं हलकट नाही का याच्यावर कोणी प्रेम करावं? हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं? आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणालाही द्यावं? पोरीसाठी मरतो का दरिद्र्या तू? अय भंगरी, अय काल काय झालं आठवू नका, काल काय झालं आठवू नका, उद्या काय होईल याचा विचार करू नका, आज वाईट वागू नका, उद्या चांगलंच होईल. आज अभ्यास करा, उद्या यश मिळेल. आज कष्ट करा, उद्या फळ मिळेल. आज ना नीतीनं वागा, उद्या तुम्ही देव व्हाल. हा, कष्ट करायचं का फुकाट, ए फुकाट खायचं बंद करा. चिंता बिंता काहीच करायचं नाही. कटेवर हाते विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, तो ठरील काय करायचं ते. आपण छाताड धोलायचं नाही. तो राजाचा रंकही करू शकतो आणि रंकाचा राजाही करू शकतो. सहा वर्ष त्यांना दुष्काळ केला, आठवड्यात ओला दुष्काळ केला. सहा वर्ष लोकांना टाकून प्यायला पाणी नव्हतं, सगळे डांबरीवर यायचे, दुष्काळ दुष्काळ. आता म्हणते ओला करा, ओला करा, ओला करा.
करील ते काय महाराज, करील ते काय महाराज, करील ते काय महाराज, परी पाहे बीज शुद्धांगी शुद्धांगी, परी पाहे बीज शुद्धांगी शुद्धांगी, परी पाहे बीज शुद्धांगी, परी पाहे बीज शुद्धांगी, शुद्धांगी, शुद्धांगी. करील ते काय महाराज, करील ते काय महाराज, करील ते
राजाचा रंकही करू शकतो, ए राजाचा रंकही करू शकतो आणि रंकाचा राजाही करू शकतो. आपण बरळायचं नाही. <laughs> हे काय <laughs> हे काय आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमला. आता तुझ्या बापाला जर जमलं नसतं, अरे देव ठरील तसं राहायचं, एक दिवस जायचं, ते कशाला कटेवर हात आहे. राजाचा रंक रंकाचा. एका वाक्यात सांगतो, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला, नीट आहे का? रामाचा बाप बायकोच्या मांडीवर मेला आणि जटायू रामाच्या मांडीवर मेला. काय देवाचा न्याय आहे? रामाचा बाप बायकोच्या मांडीवर आणि जटायू रामाच्या मांडीवर. आता जटायू आहे पक्षी आणि आहे देवाचा बाप. देवाचा बाप बायकोच्या मांडीवर, फडफडणारा पक्षी त्याच्या देवाच्या मांडीवर. उलटे फिरा, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर, रामाचा बाप बायकोच्या मांडीवर आणि रामाची बायको पळवणारा रामाजवळ. रावण मारायला रामाजवळ, राम रामाजवळ आणि ज रा दशरथ मारायला बायकोच्या मांडीवर. दिवस फिरत यात घमेंड कमी करा, घमेंड घमेंड. शंभर पोर होती धृतराष्ट्राला, ती काही दुबळी पार्टी नव्हती, शंभर पोर होती, पण मरायच्या टायमाला त्यालाही दुसऱ्याच्या घरच्या भाकरी खावा लागल्या. हो, जीवनात एक दिवस हसायचा येईल, एक दिवस रडायचा येईल. उताटेलपणा करू नका. मोटरसायकलवर चालला, कुत्र्याला लात आणतो तू, त्याचा बाप पिसळेल होता. ईडी अवलाद नाही. वन साईड भांग पाडी ते बगलात गोचिड्या काय आला पाडतं माराय. हो, एका वाक्यात उदाहरण सांगतो, पुढं सरकवतो अभंगाच्या. ज्ञानदेव देव ज्ञान आहे, फायनल झालंय, फायनल झालंय, पुन्हा वळवळ करायची नाही, चिंता करायचं काही कारण नाही. तो देव ठरील तसं राहायचं, त्याच्या हातात आलं तर तो काही करील. फक्त ए फक्त संतांनी आणि देवाने सांगितलेले नियम पाळा, वाईट होणारच नाही. काल काय झालं आठवू नका, उद्याचा विचार करू नका, पण आज चांगलं वागा. भारताचा सम्राट होता धृतराष्ट्र, शंभर पोर होती त्याला, ती काही दुबळी पार्टी नव्हती. त्याला हात जोडून कृष्ण सांगत होता, पाच गावं घेऊन मिटून टाक. फुगीर फुगीर लई नमुनेवारी मिळालं पाहता काय माग. हो, हात जोडून कृष्ण सांगत होता, पाच गावं घे आणि मिटून टाक, भांडणं करण्यात मजा. तो आंधळा म्हणला, पाच गावा सुईच्या टोकावर एवढी माळेल देणार नाही तर गावाची काय भाषा करतो तू? तू मेवना आहे माझा, पण चुलत मेवना आहे, तुम्ही त्यांची जिरवणार. होऊन दे कृष्ण म्हणला. झाली अशी झाली, शंभर पोरं मेली, दुसऱ्याच्या घरची भाकरी खायच्या पाळी आली. आणि कोणच्या खाल्या? ज्यांची दुश दुश्मनी त्यांच्या खाल्या. आणि त्यांच्या घरी जेवायला होता पठ्ठ्या.
आणि त्यांच्यामध्ये पाच जण भावते कव कठीण होते ते. कोण? पांडव. त्यातला एक गडी नंगाट होता, भीम. तो गडी डोक्यात कमी होता, तब्येतीत मोकार. कारण जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असतात. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. हा, जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात प्युअर गद्दार. आणि जी जी माणसं मोठ्यानं बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, आणि जी हळूच बोलतात लफडच. डेंजर मंडळी. हा भीमगडी डोक्यात कमी, तब्येतीत जास्त. यानं दिवस नाही उगून दिला तर ते आंधळ गाठवलं. आता ऐका बारीक, त्यानं त्याला डायरेक्ट सांगितलं, ऐक आंधळ्या, ऐक ऐक, तुला माझ्या घरात जेवताना लाज कशी वाटत नाही? अरे माझ्या घरातलं जे अन्न खातो तू ते आम्हाला दिलेल्या तळतळाटाच आहे, तुला कधी लकलाभ होणार नाही. ऐक आंधळ्या, एक दिवस तुझा हसायचा होता, तो माझा रडायचा होता. आज माझा दिवस हसायचा आहे, तुझा दिवस रडायचा आहे. ऐक, विषाचे लाडू तुम्ही आम्हाला चारले, लाक्षागृहात तुम्ही आम्हाला जाळलं. अरे आमची बायको तुम्ही शंभर जणांनी ओढीत आणली तर ती एकटी रडत होती. अरे ती एकटी जेव्हा रडत होती तेव्हा तुम्ही शंभर जण हसत होते रे. आमची बायको रडत होती तेव्हा तुम्ही हसत होते. ती देवाला म्हणत होती मला वाचवा, तेव्हा तुम्ही तिचे केस धरून ओढीत होते. ऐक, आज तू माझ्या घरातलं अन्न खातो, तुला लकलाभ होणार नाही, ध्यानात ठेव. आणि तुझे शंभर पोरं म्या मारलेत एकट्यानं न पाजता. मग पूर्वी लोक पाजून मारामारी करीत नव्हते, हे आता आलं एवढ्यात <laughs> लाव त्याला घोडा, गे बारगाड्या मोडून. फक्त त्या भीमाने एक वाक्य सांगितलं, तुला माझ्या घरातलं अन्न तर लकलाभ होणार नाही, तुझी शंभर पोरं म्या मारल्यात. आणि म्हातारं जेवाय बसला का भीमी यायचा आणि त्याला म्हणायचं, आंधळ्या थोरला पोऱ्या म्या मारला का आला बाप जेवलो. अहो ते म्हातारंच वाळलं, खाऊनच देईना हा गडी त्याला, वाळून गेलं ते. बसलेले माणसं लई बारीक ऐका, मोबाईलांमध्ये उदाहरणं घेऊन जा, रोज घरी ऐकत जा. आपल्या कीर्तनातली उदाहरणं म्हणजे तुमच्या माझ्या घरातली आहेत. हो ऐका नीट. तो भीम त्याला सांगितलं, वाळलं म्हातारं ते. युधिष्ठिरानं त्याला विचारलं, दादा काय भानगड आहे? रडला धृतराष्ट्र. काय बोलायचंय महाराज, भारताचा सम्राट धृतराष्ट्र रडला आणि काय म्हणलं माहिती का? राज्य गेलंय माझं, मी रडलो नाही. पोरं गेलेत माझी, मी रडलो नाही. पण आज मला जेवताना भीम बोलतो तेवढं बंद करा. हो मला अन्नच नाही हो.
खाऊनच देत नाही हा भीम. मी जेवायला बसलं का येतोय आणि दम देतोय, काय करायचं? वाळून गेला म्हातारा. युधिष्ठिरनं त्याला विचारलं, दादा काय भानगडे? रडला धृतराष्ट्र. मग भीमानं जाऊन सांगितलं, युधिष्ठिरनं भीमाला जाऊन सांगितलं, भीमा अरे जेवताना कुठं बोलत असतात का? तो डोक्यात कमी होता, त्यानं असा अर्थ लावला, जेवताना बोलायचं नाही ना, जेवायच्या अगोदर दहा मिनिटं, पण म्हातारं सोडायचं नाही. त्याच्या डोक्यात खटकी होती, कारण यांनी त्यांना त्रासही तेवढा दिला होता. दिवस उगून नाही दिला त्या भीमानं त्या आंधळं गाठवलं. का रे आमच्या घरात मारामारी लावतो का? अरे तो म्हणला अन्नच नाही तर मारामारी लावायचं काय सबंध? पटणार नाही तुम्हाला बसणाऱ्या माणसांना. पण भयान रात्री धृतराष्ट्रानं राजवाडा सोडला. काय वाईट दिवस येतात महाराज माणसावर. भयान रात्री धृतराष्ट्रानं राजवाडा सोडला महाराज, पोटात अन्नाचा कण नाही, डोळ्यानं दिसत नाही. आंधळा धृतराष्ट्र अरण्यात गेला महाराज, आणि खड्डा आला म्हणून धृतराष्ट्राच्या हातातली काठी खाली पडली आणि धृतराष्ट्र जमिनीवर पडला. आंधळा धृतराष्ट्र उठायला गेला, त्याला आधार नव्हता म्हणून त्याला झाडाला हात लावला आणि धृतराष्ट्र उभा राहायला गेला तर महाराज धृतराष्ट्र इतका पापी होता का त्या झाडाला सुद्धा आग लागली. चटका बसला धृतराष्ट्राला. धृतराष्ट्रानं दुसऱ्या झाडाला हात लावला. भारताचा सम्राट, शंभर पोरांचा बाप अरण्यात जळून मेला. आणि ज्यांच्या घरात कालवणाला काही नव्हतं त्यांना वैकुंठाला न्यायला देव आला. हा जगाचा इतिहास आहे. काय बोलायचंय? तुकाराम महाराजांना वैकुंठाला न्यायला देव आला आणि भारताचा सम्राट जळून मेला. घमेंड कमी करा. तीनशे फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा हाणतो. तुझ्याकडे किती पैसे आहेत? तू काय पंधरा जी प्याला म्हणजे काय राष्ट्रपती झाला का? ए याडपटा, मागू ना की चड्डी फाटेल, फाडून टाकेन, मग ही कोण शिवेल? अ एकशे पाच टी एम सीचं जायकवाडी सुद्धा कोरडं पडलं होतं. एकशे पाच टी एम सीचं जायकवाडी सुद्धा कोरडं पडलं होतं आणि ते दुष्काळात भरलं. पाऊस पाव पाव कोरडा ओला आत्ता झालाय. कारण तेव्हा दुष्काळ कोणता होता? अहो पाऊस आपल्याला ऑक्टोबरमध्ये झालाय. त्याच्या अगोदर काय होतं आपल्याकडं? पण तेव्हाच ती धरणं गमेंट कमी करा. अभंगातला दुसरा मुद्दा संपला. अभंगात ए अभंगातला तिसरा मुद्दा, अभंगात घुसायचा आपल्याला पटकन. अभंगात तिसरा अभंगातला तिसरा मुद्दा, आज गायक वादक गुणीजन मंडपवाले, माईक सिस्टीमवाले, कीर्तनाला बसलेले सगळे महिला मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक विनोद भाऊ ज्ञानदेव चव्हाण, सौभाग्यश्री विनोद चव्हाण, कार्यक्रमाचे आयोजक संयोजक ग्रामस्थ भजनी मंडळ, गायक वादक गुणीजन मंडपवाले, माईक सिस्टीमवाले, कीर्तनाला बसलेले महिला पुरुष, माननीय खासदार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भागवत कथेच्या सांगतेच्या शेवटच्या दिवसाच्या हा भागवत कथेच्या सांगतेच्या शेवटच्या दिवसाच्या कीर्तनाला माननीय खासदार साहेब, गायक वादक गुणीजन मंडपवाले, बचत गटाच्या बाया, महिला आघाडीच्या माया, उद्या दारुडे बिरुडे बे उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेत. हां हां हे उद्या कोणी म्हणाय नको आपलं नाव नाही घेतलं. दारुडे बिरुडे बेवडे बिवडे जुगारे बिगारे मटका बिटका लावणारे, आकड्या बिकड्या लावणारे, बापाला उचलून आपटणारी पोरं बिरं, पोरीच्या भावाचा मार खाणारे पोरं, गायक वादक गुणीजन. आणि पहिल्यांदा आजच्या कीर्तनाचं कौतुक करावं ते असं, एका शेतकरी कुटुंबातल्या चांगल्या माणसानं वडिलांचं पाच वर्ष पुण्यस्मरण करणं याच्यापेक्षा भाग्यवान काय. हो, पाच वर्ष ज्या माणसानं पाच वर्ष भागवत कथा ठेवली आणि एवढ्या मोठ्या सोहळ्याला अन्नदान, स्वर्गातून सदा त्या बिचाऱ्याला वडील आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार. आणि आपलं कीर्तन ठुलंय म्हणलो आता चव्हाण पाटलाला कधीच काही कमी पडणार नाही. आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठुलं तर वर्षात दुसरा बंगला होतो. आपलं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठुलं तर वर्षात दुसरं दुकान होते. आपलं कीर्तन जर वाढदिवसाला ठुलं तर माणूस शंभर वर्ष जगवतोय. आणि आपलं कीर्तन जर लग्नाला ठुलं, लग्नाला पाहिजे का नको? नको. बा पहिलंच वय ना, बायका मिळानं, बायका पस्तीस पस्तीसचे झालेत, काही पस्तीस चाळीस दहाच राहिले मरायला. जोडीदाराचे ऑपरेशन झाले, हा पट्ट्या तसाच. बे बेचाळीस पोरी पाहिल्या, एका पोऱ्यानं नाही पसंत केल्या. ए मग त्या पोरीच्या बापानं पोर पाहिलं, ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण यायला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता. आता लग्न न झालेली जी पोर आहेत तुम्ही तुम्ही जवळजवळ राहिलेच आता. भंग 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 बायको नाही आता. आता जवळजवळ तुमचा विषय ए आता ए आता बायका लोक दुसरीकडून आणतात, परभणी, वाशिम, हा ती बी मंगळवारी आणली, गुरुवारी ती गेली. जागरण गोंधळाच्या आत लंगर तुटला का असं काल. ए हे इंदुरीकरचं कीर्तन आहे भाऊ. मी मरल ना महाराज, म्हणजे मरणार नाही मी पाच पंचवीस वर्ष, पण तुम्हाला आपली रोज आठवण येणार हे ध्यानात ठेवा. कारण आपलं कीर्तन कानाला थोडं वाईट आहे, वाईट आहे पण सत्य आहे. आणि ते काल सत्य आहे, आज सत्य आहे, उद्या सत्य आहे. थोडं वाईट आहे पण सत्य आहे. तरुण पोरांना एक वाक्य सांगतो, पाया पडतो तुमच्या, ऐकाल. पोरांना आता व्यवसायाकडे वळा आणि पोटाचा प्रश्न सोडवा, पोटाचा प्रश्न सोडवा. एक वाक्य सांगू पोरांना, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकली, त्या हॉटेलमध्ये जमिनीचे मालक वेटर आहेत. ज्यांनी जमिनी विकल्या ते आज वेटर आहेत आणि जे घेतले ते ते शेट आहेत. नाहीत नाहीत. केरळवरून भावा भरायला पोरगा आलंय, इतकंच आहे, इतकंच आहे. हायवेच्या कडेला पेट्रोल पंपाच्या शेजारी खोली झोपत आहे, अडीच वाजता जा रात्री हवा भरून देतोय. त्यानं हायवेला गुंठाभर जमीन घेतली. रिकाम्या बाटल्या विकणाऱ्यांनी गाड्या घेतल्यात आणि बाटल्या रिकाम्या करणाऱ्यांनी जमीन विकल्या. तुम्हाला वाईट वाटेल पोरांनो, पण इथून पुढच्या काळात जगणं आपलं अवघड आहे. शेतकरी वर्गाला पाया पडून सांगतो, मी स्वतः शेतकरी आहे. नुसत्या शेतीवर उपजीविका आता होणार नाही, त्याला जॉईंट व्यवसाय केला पाहिजे. का? बारीक वाक्य सांगा, शेतकऱ्याला कोणाची गरज नाही, तो सगळ्यांचा बाप आहे. फक्त प्रॉब्लेम दोन झालेत, शेतकऱ्याला निसर्ग साथ देत नाही आणि त्याने पिकवलेल्या मालाला भाव ठरवायचा अधिकार त्याला नाही. या दोन गोष्टी त्याला जर आल्या तर तो कोणाला रामरामच घालू शकत नाही. त्याला काय गरज आहे? फक्त प्रॉब्लेम असा झालाय, त्याचं जगणं निसर्गाच्या हातात गेलं रे, म्हणून तो शांत झाला. बिचाऱ्याला सहा वर्ष नव्हतं, यंदा आलं, हातातून गेलं. दुष्काळ बिष्काळ काय नोकरीवाल्यांना दुष्काळ आहे काय नाही. एक महिना पगार लेट झालं तर संप करतात. काय खावा आम्या, काय खा, काय खायचं शिल्लक ठेवलं तुम्ही.
हा? आज सहा वर्ष शेतकऱ्याच्या बायकोच्या गळ्यातले दागिने गेलेत तरी माणसं ठणठणीत आहेत. एक रुपयानं दुधाचा भाव वाढला तर नोकरीवाल्याची बायको नुसती भांडी आपटी ती, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही, दूध प्यावा का नाही. तो नवरा का दूध पितो का? अगं तो नवरा पितो ते ब्याऐंशी रुपये पावशेर आहे. अर्धा लिटर दूध घेते तर पार त्या दुधावाल्याला जाम करती. पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, पाणी नाही टाकलं. आणि नवरा जेवाय बसला का पाणी नेऊन देती. पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाकीत राहा बाया, अजून लई घाण वास येतो, पाणी टाका, पाणी टाका, पाणी टाका. इतकी घाण कशी काय पिता तुम्ही? पाणी टाका, पाणी टाका. पाणी कमी पडलं तर तुम्ही अखेरात मला आणि पप्याला त्रास द्याल. पाणी टाका, पाणी टाका. सावध व्हा. पण एक दिवस ध्यानात ठेवा महाराज, कोणाच्याही कष्टाला एक दिवस फळ आल्याशिवाय राहणार येणारच. हे बा, छोटा व्यवसाय करा, फक्त नीतीनं करा, एक दिवस आपण मोठे होणार. पखवाज वाजवायची प्रॅक्टिस हळूहळू करा, एक दिवस लोक तुमच्या पाया पडणार. कीर्तनाचा अभ्यास थोडा थोडा करा, एक दिवस तुम्हाला मानणार. पण पण सातत्यानं करा. जाऊ द्या पोरांनो, व्यवसायाकडे वळा. गारी गारी का, कुल्फी का, पावी का, बटारी का, रद्दी का, शेळ्या पाळा, भंगार गोळा करा, कापड दुकानात कपड्याला घड्या घाला. पण शेतकऱ्याला एक वाक्य पाया पडून सांगतो, शेतीला जॉईंट व्यवसाय पाहिजे. नुसत्या शेतीवर हे सूत्र बसणार नाही. मुलांचे ॲडमिशन, शाळा, दवाखाने, लग्न या गोष्टी शेतीवर जमणार नाही. काय मत आहे तुमचं? किराणा आणि भाजीपाला या दोन गोष्टी तरी शेतीवर न करता सुटल्या पाहिजे. काही करा तुम्ही, सायकल पंक्चर दहा रुपयाला आहे, मोटरसायकल पंक्चर पन्नास रुपयाला आहे, काय हरकत काय? म्हशी बाजारानं दीडशे रुपये म्हैस आहे, दीडशे. आणि नऊच याला वस्तारा फिरवायचा आहे, इकडून चार आणि इकडून चार आणि शिपीवर एक नऊ. हा विनोद नाही महाराज, मी स्वतः शेतकरी आहे आणि माझं कीर्तन महाराज म्हणून कधी ऐकू नका. महाराज मरू दे, उलथू दे तिकडं, महाराज कीर्तन संपले हो का मरानं. पण म्हाताऱ्या माणसाने तुमचा मुलगा म्हणून ऐका आणि बाकीच्याने तुमचा मित्र म्हणून ऐका, ते खरंच आहे. थोडं कानाला वाईट आहे पण खरं आहे. पोरांनो संध्या गेल्यात, नोकरी मिळणार नाही. तुम्ही तो नाद विषय जवळजवळ सोडून द्या. तुम्ही विनोद नाही, आज व्यावसायिक माणसं सुखी आहेत. हे बा, एक दिवस थोडा नफा होईल, एक दिवस होणार नाही. जीवनामध्ये चढ उतार चालूच राहणार. हे बा, पौर्णिमा आहे, पूर्ण चंद्र आहे, आमुष्य आहे, पूर्ण अंधार आहे. काही सगळे दिवस आपले नाहीत. एक दिवस चांगला राहील, एक दिवस चंद्राला सुद्धा ग्रहण आहे. एक दिवस पाचशे रुपये गल्ला होईल, एक दिवस होणारच नाही. नाही ना होते ते पाचशे जपून वापरले तर चार दिवस निघतात ना.
पण इथून पुढच्या काळात शेती ही निसर्गावर अवलंबून राहिल्यामुळं शेतीची शाश्वत गॅरंटी राहिली नाही. नोकऱ्या कुठं द्यायच्या तुम्हाला? तुम्ही नुसते शिकतच राहिली, कवर शिकता तुम्ही? बरं कुठं द्यायच्या नोकऱ्या? शिका तुम्ही, कुठं न्यायच्या नोकऱ्या? नोकरीला जागा सांगा ना मला, कुठं लागत तुला नोकरी? तेरा पोलीस भरायचे तर तेवीसशे पोरं हजर झालते. पंचवीस गुरुजी भरायचे तर साडे नऊ हजार डी एडवालेत अर्ज भरून. तुम्हाला न्यायचं कुठं नक्की? एस टी महामंडळाने जर ड्रायव्हर भरतीची जाहिरात काढली ना, जागा शंभरच भरायचे आहेत, किमान दहा हजार अर्ज आहेत. तुम्ही कुठं द्यायचे ना? तुम्ही तो नाद सोडून द्या. बरं शिकाता कवर? अहो पस्तीसचे झाले, तुम्ही शिकता कवर? मग आता तुम्ही काय जुन्या म्हाताऱ्यांसारखे ऐंशी पंच्याऐंशी वर्ष जगू शकत नाही. लईत लय आपली गेम आहे ना तुमची माझी, फिफ्टी फिफ्टी फाईव्ह, पंचावन्नला तर प्रथम पुण्यस्मरण. आपण जर सोळाव्या वर्षी क्वाटरी आणतोय, सतराला जर आपले गोवे खाऊन थोबाड सडलेत, आपण सीमेवर लढायच्या लायकीचे राहिलोय का? राहिलोय का? अरे सीमेवर पोरग कुणाचं लढत आहे? ज्याची आई शेळ्या वळते, ज्याचा बाप कापूस इचितो त्याचा पोरा सीमेवर आहे. सीमेवर श्रीमंताची पोरं नाहीत, हो व्यावसायिकांची पोरं नाहीत. मग सीमेवर पोरग कुणाचं आहे? ज्याची आई तीन रंगाचं लुगडं नेसून शेळ्या वळते, ज्याचा बाप म्हशी वळतो मजुरी करतो, त्याचा पोरा सीमेवर रायफल घेऊन देश राखतो. तुम्ही तर तिकडे जाऊ शकत नाही. तुम्ही नक्की करू काय शकता? मिलिटरीत घ्यायला तुमचे हृदय सडलेत, क्वाटरी पिऊ पिऊ. शाळेत घालावा तर तुमचे मेंदू हँग झालेत मोबाईल वापरू वापरू. मग तुम्हाला न्यायचं कुठं नक्की? अंडरपॅन्ट नाही पण मोबाईल आहे, आतली चड्डी नाही, चैन उघडी ना आतून नाही मोकळा, कायम रेंजमध्ये, कायम रेंजमध्ये. दिवसाला नवी ए दिवसाला नवी कंपनी आहे मोबाईलची. नाही नाही नवी कंपनी दिवसाला. हँडशीटचा आकार वेगळा. जिओ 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 का काय आहे एक ते जिओ, अजून आयडिया, युगो जिगो, मरा तिकडं काही करा. दिवसाला एक कंपनी आहे का नाही? आणि मिनिटाला मेसेज, स्कीम स्कीम स्कीम, दहा रुपयात रातभर कना.
वीस रुपयात इळभर भोका, एकाला एवढे फ्री. या काय सगळ्या स्कीमा. नव्वद रुपयात तीन महिने बोंबल. आणि त्याला अजून एक काहीतरी शब्द येतोय त्याच्यात, इतक्याला इतके कॉल फ्री. मोबाईलच्या कंपन्या निघल्या, मोबाईल येड्यानी सुद्धा घेतले, पण मोबाईलमध्ये काही दोष आहेत किंवा नाही आहे. आणि मोबाईल वापरणाऱ्या माणसांना आठ रोग आहेत. डॉक्टर बिक्टर कोणी असलं त्यालाही सांगून ठेवतो. एक एक मोबाईलमुळं संवाद संपला, बोलायची बंद झाली माणसं, बोलत नाहीत माणसं, एकटीच. लघवीला गेला आणि मोबाईल आला, त्यानं चैन सुद्धा खोलली नाही, पागल झाले पागल. झोळीमध्ये पोरग ढसढसा रडत आहे म्हणून आईनं झोळीतून बाहेर काढलं ते पोरग आणि खाली ठेवलं, त्याला दूध पाजायचं. आईनं गॅसवर दूध गरम केलं, ताटलीत थंड केलं आणि बाटलीत वतून बुच लावलं आणि पोराला दूध द्यायला निघली. पोर खाली बोंबलत आहे फरशीवर, त्याच्या जवळ गेली दूध द्यायला आणि मोबाईल आला. मग आता दूध देणं महत्वाचं आहे का मोबाईल उचलायनं? ती वर गप्पा मारीत राहिली, कुत्रीचं पिलू आखो दूध पिऊन गेलं खाली. काय येड्याचा बाजार.